हा खाली जावा कोणतरी कमिटीतले बघा कोण आहे.
सुटला 56 सुटला या मैदानातला.
अझरुद्दीन जमादार आपण स्टेज पशी अझरुद्दीन जमादार.
आणि 56 मध्ये लढा चालू आहे. कोण होतोय सिमीला पात्र? दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत झाली. गडे क्रमांक 56 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा एक नंबराला विजय बैल गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. 54 मध्ये पारेकरांचा नंद्या आणि माझ्याची सुंदर गाडी पळवली त्याबद्दल कुणाला चिम्या ड्रायव्हरला 200 बक्षीस. चिम्या आपलं बक्षीस घेऊन जा.
हेल रोहित जगदाळे, रोहित जगदाळे स्टेज पेशी.